व्यंकीची सुरू होणार लव्ह स्टोरी, फुलराणीची होणार त्याच्या आयुष्यात एंट्री. lakshmi niwas मालिकेची गोष्ट खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. जयंत जान्हवीचं लग्न झालंय, पण त्यानंतर जयंतचं एक नवीनच रूप जान्हवीच्या समोर आलेलं आहे. इकडे सिद्धू आणि भावनाची लव्ह स्टोरी सुद्धा सुरू होण्यास आहे आणि अशातच आता व्यंकीच्या आयुष्यात सुद्धा एक नवीन एंट्री होताना दिसते. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघू शकतो की व्यंकी मंदिरात असतो, तो देवाचा आशीर्वाद घेत असतो आणि तेवढ्यात एक फुलवाली आहे ती तिथे येते. तीही देवाचा आशीर्वाद घेऊन परततच असते की तिच्या फुलाच्या टोपलीतून काही गजरे खाली पडतात आणि आता व्यंकी तेच गजरे त्या फुलवालीला देण्यासाठी तिथे पोहोचतो. पण ती फुलराणी आहे ती व्यंकीला बघून त्याच्यावर खूपच ओरडते. त्याला म्हणते की डोळे फाडून फाडून माझ्याकडे काय बघतोयस, या आधी कधी मुलगी बघितली नाहीस का, असा खांबासारखा का उभा आहेस, काहीतरी बोल ना घडाघडा. पण व्यंकी मात्र बोलू शकत नाही हे तिला काही माहीतच नाही. त्यामुळे ती व्यंकीवर ओरडते आणि व्यंकी मात्र फक्त तिच्या सुंदर अशा चेहऱ्यात हरवलेला दिसतोय. तर कुठे ना कुठे व्यंकीच्या आयुष्यात आता या फुलवालीची म्हणजेच फुलराणीची एंट्री होऊ घातलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ही फुलराणी व्यंकीच्या आयुष्यात खरंच सुगंधी फुलांसारखा बहर आणणार का. दुसरीकडे बघायला मिळतंय की जयंत जान्हवीला सांगतोय की जान्हवीच्या त्याच्या आयुष्यात येण्याआधी फक्त ती झाडच होती जी त्याची साथी होती आणि त्यामुळे तो या झाडांवर खूप जीव लावतो. पण जान्हवी मात्र जयंतला खूपच घाबरलेली आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की ही कहाणी, ही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात व्यंकी आणि या फुलराणीच्या नव्या स्टोरीसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.